नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील कांदा बांगलादेशला निर्यात होणार. बांगलादेशमध्ये मोठ्या प्रमाणात निर्यात परवाने मिळाले. बांगलादेशमध्ये पन्नास आयात परवान्यावरून आता दोनशे आयात परवाने मिळाले आहे. बांगलादेश सरकारने निर्यात जी आहे आयात निर्यात धोरणाअंतर्गत आता पन्नास परवान्यावरून दोनशे परवाने काढलेले आहे. याचा अर्थ असा की महाराष्ट्रातील आता चार पट कांदा भारतातील बांगलादेशला जाणार आणि देशातील केंद्राने आणखी तीन देशांना कांदा निर्यातीला परवानगी दिलेली आहे. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून जो काही कांदा बाजारावर पडलेला होता, देशांतर्गत जे काही आयात निर्यात धोरण आहे यामध्ये सरकारने बदल केलेला आहे. आणखी तीन देशांबरोबर कांदा निर्यातीचा प्रस्ताव केलेला आहे. महाराष्ट्रातील सर्वात जास्त कांदा जो निर्यात होत असतो तो बांगलादेशला. बांगलादेशमध्ये सुरुवातीच्या काळामध्ये पन्नास आयात परवाने मिळाले होते. आता बांगलादेशमध्ये चार पट परवाने वाढवले आहे. म्हणजेच आता दोनशे कॉन्ट्रॅक्टच्या मार्फत कांदा भारतातून महाराष्ट्रातून जो आहे बांगलादेशला जाणार आहे. ही शेतकऱ्यांसाठी सर्वात आनंदाची गोष्ट आहे. गेल्या काही दिवसापासून जो बाजारभाव पडलेला होता आता या बाजारामध्ये पुन्हा एकदा वाढ होण्याची शक्यता आहे. आपण जर बघितलं तर मार्केटमध्ये आता थोडीशी टंचाई जाणवायला सुरुवात झाली आहे आणि जो कांद्याचा बाजारभाव पंधरा ते वीस रुपये पंचवीस रुपयापर्यंत होता, आता लाल कांदा उन्हाळा कांदा वीस ते चाळीस रुपयापर्यंत गेलेला आहे. बांगलादेशने मोठ्या प्रमाणात कांदा भारताचा आयात करण्यास परवानगी दिलेली आहे. त्याचबरोबर जे काही आपण म्हणतो की महाराष्ट्रातून महत्त्वपूर्ण मार्केटमध्ये जे काही कांदा मार्केट आहे याच्यामध्ये सुद्धा याची जी काही आपल्याला छाप टाकायला सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्रातील कांदा काही ठिकाणी चाळीस पंचेचाळीस पन्नास रुपयापर्यंत लाल कांदा घेऊन टोपलेला आहे. कालचा आपण विचार जर केला तर पारनेर या अहिल्यानगर मार्केटमध्ये उन्हाळा कांदा सुद्धा त्याच पटीने चाळीस रुपयापर्यंत गेलेला आहे. आता आयात परवाना म्हणजे काय, आयात परवाना कसा असतो आणि तो कोणाला मिळतो? आयात परवाना म्हणजे जो काय व्यापारी वर्ग आहे, जे काही आयात निर्यात धोरणाअंतर्गत आंतरराष्ट्रीय व्यापार करतात यांच्या अंतर्गत हे पन्नास आयात परवाने सरकारने पहिल्यांदा दिले होते बांगलादेश सरकारने. आता यामध्ये वाढ करून त्या ठिकाणची कांद्याची परिस्थिती लक्षात घेता कांदा दोनशे परवाने दिलेले आहे. म्हणजे दोनशे कॉन्ट्रॅक्टर जे काय आहे कांद्याचे व्यापारी आहे हे आता भारतातून कांदा बांगलादेशला पाठवू शकता. मग तो किती कांदा जाऊ शकतो, तर साधारणपणे मागच्या वर्षीपेक्षा या वर्षी जास्त कांदा निर्यात होण्याची शक्यता आहे. परंतु भारताचा जर आपण आता अंदाज जर घेतला तर भारतामध्ये दक्षिणेकडे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा अतिवृष्टी झालेली आहे. आता हा कांदा किती पट जाणार हे बघणं गरजेचं आहे. कारण का कांद्याचे बाजारभाव जर जास्त वाढले तरी सुद्धा सरकार पुन्हा एकदा निर्यात कमी करेल आणि बाजारावर परत पडतील, ही एक शासकता आहे. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं म्हणजे भारतातील कांदा जो आहे भारतामध्येच आता थोडासा कमी टंचाई भासवायला सुरुवात झाली आहे. डिसेंबर आणि जानेवारी हे दोन ते महिने कांद्यासाठी सर्वात महत्त्वाचे आहे. ज्या शेतकऱ्यांकडे आता कांदा असेल त्यांना आता मोठ्या प्रमाणात बाजारभावामध्ये वाढ बघायला मिळणार आहे. महाराष्ट्रातील कांदा सध्या तीस पस्तीस चाळीस रुपयापर्यंत येऊन ठेपलेला आहे. सरासरी कांदा बाजारभाव सुद्धा वीस ते तीस रुपये लाल कांदा असेल, उन्हाळा कांदा असेल, यामध्ये सोलापूर मार्केट असेल, पिंपळगाव बसवंत मार्केट असेल, लासलगाव कांदा मार्केट असेल, लास चांदवड कांदा मार्केट असेल, पारनेर कांदा मार्केट, आपण जर सरासरी दर बघितले वीस तीस चाळीस रुपयापर्यंत लाल कांदा उन्हाळा कांद्याचे बाजारभाव आता यायला सुरुवात झाली. उन्हाळा कांदा आता सध्या शॉर्टेज आहे. लाल कांदा मार्केटमध्ये यायला सुरुवात झालेली आहे. परंतु लाल कांदा जो आहे हा आपण जास्त स्टॉक करून ठेवू शकत नाही.
याचा अर्थ असा की उन्हाळा कांद्याला सुद्धा यावर्षी चांगला बाजारभाव मिळणे अपेक्षित आहे. अतिवृष्टीनंतर बाजारभाव कोलमडले होते, परंतु आता बाजारभाव सावरायला सुरुवात झाली आहे. निर्यातीमुळे, व्यापारी वर्गाच्या धोरणामुळे आता कांदा बाजारभाव पुन्हा एकदा तेजीत आपल्याला पाहायला मिळू शकतो. बांगलादेश सरकारने अतिशय चांगला निर्णय घेतला आहे. भारतातून मोठ्या प्रमाणात कांदा ते आता खरेदी करणार आहे. त्या ठिकाणी कांद्याला चांगला बाजारभाव मिळत आहे. गेल्या काही दिवसामध्ये आपण बघितलं, सर्वोत्तम कांद्याचा बाजारभाव शंभर ते दीडशे रुपये किलो बांगलादेश सरकारमध्ये आहे. आता भारताचा कांदा त्यांनी चाळीस रुपये पंचेचाळीस रुपयांनी जरी खरेदी केला, याचा परिणाम असा होणार आहे की आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये कांद्याची मूल्य वाढणार आहे. आपण जो व्यापारी करार करत असतो यामध्ये सर्वात महत्त्वाचा कांद्यासाठी देश जो आहे बांगलादेश, श्रीलंका, मलेशिया, आखाती देश, दुबई देश यांच्याबरोबर करार झाले आणि कांदा जर मोठ्या प्रमाणात गेला तर आता याचा फायदा शेतकरी वर्गाला होणार आहे आणि येत्या काही काळामध्ये आपल्याला कांद्याचे बाजारभाव पाच हजार साडेपाच हजारपर्यंत सुद्धा जाण्याची सशक्तता वर्तवली आहे. कांदा मार्केटची लेटेस्ट अपडेट असतील, कांदा मार्केटचे नवीन नवीन बारकावे असतील, सर्व चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. येत्या काही दिवसामध्ये कांदा बाजारभाव पुन्हा एकदा आपल्याला तेजीत पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. कमेंट करून सांगा आपल्या परिसरातील लाल कांद्याचे सध्याचे दर काय, उन्हाळा कांद्याचे सध्याचे दर काय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.